गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
माजी खासदार राजू शेट्टी यांनी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार कारंडे यांना जाहीर पाठिंबा दिला. याबाबत शेट्टी यांनी इचलकरंजीसह ग्रामीण भागातील शेतकरी संघटनेला पाठिंबा देण्याबाबत कळवल्यानंतर येथील संघटनांनी रात्री उशिरा पाठिंबा दिलाय. दरम्यान शेट्टी यांच्या पाठिंब्यामुळे महाविकास आघाडीत आनंदाचे वातावरण निर्माण झाले. इचलकरंजी शहराला लागून असलेल्या ग्रामीण भागात शेट्टी यांची मोठी ताकद आहे. याच येणाऱ्या विधानसभेला कारंडे यांना मोठा फायदा होईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. जयकुमार कोले, बसगोंडा बिराजदार, सती मगदूम, संजय बेडक्याळे, बाळगोंडा पाटील, अण्णासो शहापुरे, पुरंदर पाटील, बाळासो पाटील, गणेश बागडे, धुळगोंडा पाटील, महादेव पाटील, सदाशिव मिरजे, कुबेर बेडक्याळे, रावसाहेब देवमोरे, शीतल देवमोरे, विष्णू साळुंके, अनिकेत किनिंगे, अमन बेजुगने, हेमंत वनकुंद्रे, गोटू कोरे, निरंजन पाटील, चिदानंद पाटील, गजानन आंबी, शीतल केटकाळे, महानकडी देशिंगे आदी उपस्थित होते.